नारायणगावातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व व माजी जिल्हा परिषद सदस्य दत्तात्रय चिमाजी वाजगे उर्फ दत्तोबा वाजगे फुलवाले यांनी आपल्या वयाच्या 100व्या वर्षी आपला मतदानाचा हक्क बजावून लोकशाहीचा उत्सव साजरा केला आहे. नारायणगावातील वॉर्ड क्रमांक 5 येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे त्यांनी आपला नातू व पत्रकार किरण वाजगे यांच्या समवेत जाऊन मतदान केले आहे. हे त्यांचे लोकसभेसाठीचे 16वे मतदान होते. या वयातही मतदानासाठी त्यांचा असणारा उत्साह हा तरुणांना लाजवणारा आहे. त्यामुळे मतदानाचा घसरणारा टक्का व मतदानासाठी घराबाहेर न पडणाऱ्या मतदारांसाठी दत्तात्रय वाजगे हे एक आदर्श उदाहरण आहेत. Bureau report, Samaj Darpan.
वयाचे किती वर्ष?
त्यांना एवढं सांगता येतं.
आता तुमचं वय 100 आहे, तुम्ही आज मतदानाला आलात.
हां.
अनेक जण मतदानाला येत नाही.
हां.
काय सांगाल?
बहुतेक मी मतदानाला आलेलोच आहे, सुरू झाल्यापासून.
ते म्हणतात की बरेच जण करायला येत नाही.
हां.
तुम्ही जे मतदान करायला येत नाही त्यांना काय सांगाल?
ते काय सांगायचं आपण, ते काय ऐकणार आहे?
मतदान केलं पाहिजे.
हां.
प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे ना, असं सांगा त्यांना.
हं. ते काय लोक आता.
नाही, प्रत्येकाने मतदान करायचं का नाही करायचं असं त्यांचं म्हणणं आहे. ते काय म्हणतात, प्रत्येकाने मतदान करायचं का नाही?
करायचं, करायला पाहिजे.
कशासाठी केलं पाहिजे मतदान?
हां, अहो, आता काय हां.
लोकशाहीसाठी, लोकशाही टिकवण्यासाठी.
हां.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.